नमस्कार मित्रांनो, DPSP वरती PYQ जे आहेत किंवा प्रिव्हियस इयर क्वेश्चन जे आहेत यांची एक आपण जी सिरीज चालू केली त्याच्यातला आजची ही दुसरी व्हिडिओ. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये जो प्रश्न विचारलेला तो आहे की गांधीवादी तत्व कोणते? कारण आपल्याला आपल्या घटनेमध्ये जे DPSP दिलेले आहेत किंवा मार्गदर्शक तत्व दिले त्यांचे तीन भाग करण्यात आलेले आहेत. एक भाग आहे त्याच्यात गांधीवादी तत्व टाकलेत, दुसरा भाग जो आहे तो लिबरल इंटेलेक्च्युअल किंवा उदारवादी जे मतं आहेत ते दिलेले आहेत, आणि एक भाग दिलेला तो सोशलिस्ट प्रिन्सिपल्स किंवा समाजवादी तत्व जे आहेत त्यांचा दिलेला आहे. तर ते जे DPSP आहेत कोणत्या तत्वामध्ये किंवा कुठल्या प्रिन्सिपल्सवरती कोणते बसतात याच्यावरती सुद्धा प्रश्न येतो. सो इथे प्रश्नामध्ये आपल्याला एक 4-5 पर्याय दिलेले आहेत, जसं की पंचायती राज व्यवस्था, ग्रामपंचायती किंवा महानगरपालिका, ते तुमचं याच्यात येऊन जातं. न्यायसंगत वेतनाची तरतूद, आता जिथे जिथे पगार हा प्रश्न येतो हा प्रश्न कायम समाजवादी याच्यात जातो, साम्यवादी किंवा समाजवादी तत्वाचा भाग आहे. पुढे पर्यावरणाचे संरक्षण करणे हा मात्र लिबरल इंटेलेक्च्युअल किंवा उदारवादी विचार जो आहे त्याच्यात हा प्रश्न जातो. आणि शेवटचा आहे आंतरराष्ट्रीय शांतता स्थापन करणे, हा सुद्धा एक प्रकारे उदारवादी विचार आहे. आता बरेच लोक इथे शांततेचा विचार करतील म्हणून गांधीवादी प्रिन्सिपलला त्याला जोडू शकतात. गांधीजींच्या प्रिन्सिपल्समध्ये खास करून जसं की दारूबंदी करणे, परत इंटॉक्सिकेशन, काऊ स्लॉटर बंद करणे, हे गांधीवादी विचारात येतात. त्याच्यातलं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पंचायती राज सिस्टीम ही गांधीवादी विचाराची राखण करते. सो पंचायती राज हे गांधीवादी तत्वांमधून येतं, म्हणून याचं बरोबर उत्तर असेल ए. आता याच्यासोबतच एक प्रश्न जर आम्ही घेतला तर एक प्रश्न तुमच्यासाठी सुद्धा असेल. साध्या शब्दात सांगायचं झालं की राज्याने समान नागरी कायदा किंवा समान नागरी संहिता, जसं की युनिफॉर्म सिव्हिल कोड, आपण त्याला UCC असं सुद्धा म्हणतो, हे आपल्या घटनेमध्ये कुठल्या आर्टिकलने सांगितलंय की हे आणण्याचा प्रयत्न सरकारने करावा असा हा प्रश्न आहे. त्याच्यात तुम्हाला आर्टिकल 43, 44, 45 आणि 46 देण्यात आलेले आहेत. तर तुम्ही ह्या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये सांगायचं आहे आणि तुम्ही कमेंट नक्की करा, तुम्हाला तुमचाही अभ्यास होत राहील व तुमच्या मित्रांनाही ज्यांना उत्तर माहिती नसतात त्यांनाही कमेंटमध्ये हे उत्तर समजतात, त्यांचीही मदत होत राहील. बाकी अजून काही असल्यास पुढचे क्वेश्चन्स येतच असतील. धन्यवाद.